सुटला सुटला श्री गणेश केसरी गट्टेवाडीकरांच्या मदनातला फैलालचा फेरा सुटला एक जाग्यावरतीच राहिला आणि इकडं आता सहा जण पडता मानकर इकडे आद्याल हरणे आणि वादळ पड्याल वादळ आणि रयनाय मधी सम्राट आणि चिमण्या आणि इकडे आड्याला चेंडू आणि पाखरे आहे आणि पडेल कडेला बावऱ्या आणि बाजू लढत झाले कोण झाला एक नंबर सामान करे डोळ्याचं पारण फेडणारी लढत आपल्याला पाहायला मिळाली कुणी घेतला आणि खाल